आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळा बंद आंदोलनाला शिक्षण संचालकांची लगाम आदेश जाहीर. 3 डिसेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 4 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. GR परिपत्रक किंवा कोर्टाचा निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. महाराष्ट्रातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित तसेच विनाअनुदानित शाळांच्या विविध मागण्यांसाठी 5 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनावर शिक्षण संचालनालयाने भूमिका घेतली आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांनी दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी जारी केलेल्या आदेशाद्वारे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी आणि बृहन्मुंबई शिक्षण निरीक्षकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. आंदोलनाची पार्श्वभूमी विविध संघटनांनी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ तसेच विधान परिषदेचे सदस्य दत्तात्रय अच्युतराव सावंत यांनी राज्य सरकारकडे विविध प्रलंबित मागण्यांसाठी शाळा बंद करण्याची घोषणा केली आहे. या संदर्भातील निवेदन आणि वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्याचा उल्लेखही संचालकांच्या आदेशात करण्यात आला आहे. 5 डिसेंबरला शाळा बंद करू नका, शिक्षण संचालकांचा आदेश. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी काढलेल्या आदेशात पुढील महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. एकही शाळा बंद राहता कामा नये. 5 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील कोणतीही शाळा विद्यार्थ्यांच्या हितासाठी बंद राहणार नाही याची दृढ खात्री करा. शाळा बंद ठेवणाऱ्यावर कार्यवाही. जर कोणतीही खाजगी शाळा अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळा आंदोलनामुळे बंद राहिली तर त्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचे एक दिवसाचे वेतन कपात करण्याचे निर्देश दिले आहेत. सूचना सर्व शाळांना देणे बंधनकारक. वरील आदेशाची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांना तातडीने द्यावी असे निर्देश आहेत. शिक्षण विभागाची स्पष्ट भूमिका. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताला बाधा न येण्यासाठी कोणत्याही प्रकारची शाळा बंद राहू देणार नाही असा संदेश शिक्षण विभागाने दिला आहे. 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या आंदोलनावर शिक्षण विभागाचे एक धोरणात्मक पाऊल महत्त्वाचे मानले जात आहे. परिपत्रक पाहण्याच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचं 3 डिसेंबर 2025 परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी थोडक्यात आपण स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.